सिलिकॉन कम्प्युटरच्या शिरपेच्यात मानाचा तुरा, एमकेसीएलकडून झाला गौरव. पंढरपूर येथील सिलिकॉन computer सेंटरला विविध संगणक कोर्ससाठी तसेच परीक्षा, प्लेसमेंटसाठी महाराष्ट्र ज्ञान महामंडळ म्हणजेच एमकेसीएलकडून राज्यस्तरीय सर्वोत्कृष्ट प्रशिक्षण संस्था पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. महाराष्ट्र ज्ञान महामंडळाची विभागीय बैठक सोलापूर येथील निर्मलकुमार फडकुले सभागृहात पार पडली. हा पुरस्कार एमकेसीएलच्या मॅनेजिंग डायरेक्टर वीणा कामत यांच्या हस्ते देण्यात आला. हा पुरस्कार सिलिकॉन computer सेंटरचे संचालक राजेश विभूते यांनी स्वीकारला. पंढरपूर येथील सिलिकॉन संगणक प्रशिक्षण संस्था गेली कित्येक वर्षांपासून विद्यार्थ्यांना संगणकाचे धडे देत आहे. यापूर्वीही या संस्थेला अनेक पुरस्कार प्राप्त झाले आहेत. संगणकाचे प्रशिक्षण सर्वसामान्य गोरगरीब होतकरू विद्यार्थ्यांना देऊन नोकरीला लावले व विद्यार्थ्यांचा विश्वास संपादन केल्याबद्दल संस्थेचा सन्मान करण्यात आला. या यशामागे सिलिकॉन कम्प्युटर्स प्रशिक्षण संस्थेतील इतर शिक्षकांचे मार्गदर्शन व सहकार्य लाभले. पुरस्कार प्रदान करतेवेळी एमकेसीएलचे विभागीय सरव्यवस्थापक अतुल पतोडी, अमित रानडे, डॉक्टर दीपक पाटेकर तसेच सोलापूर जिल्ह्यातील सर्व संगणक संस्था चालक उपस्थित होते.
नमस्कार, मी राजेश विभूते, संचालक, सिलिकॉन कॉम्प्युटर्स पंढरपूर. सिलिकॉन computer ही संगणक प्रशिक्षण संस्था गेली पंचवीस वर्ष पंढरपूरमध्ये कार्यरत आहे. आमची संस्था एम के सी एल, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ अशा वेगळ्या शासनाशी संबंधित कोर्सेससाठी काम करते. यामध्ये अगदी बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत वेगळ्या प्रकारचे कोर्सेस आमच्या क्लासमध्ये चालवले जातात. आत्तापर्यंत आमच्या क्लासमधून पंधरा हजारपेक्षा जास्त विद्यार्थी असतील, वेगळ्या प्रकारचे शासकीय कर्मचारी, वेगळ्या क्षेत्रातले शास शासकीय कर्मचारी असतील, अशा सर्व प्रकारच्या प्रशिक्षणार्थ्यांनी आमच्याकडे यशस्वी प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे. यामधील बरेचसे विद्यार्थी आज वेगळ्या क्षेत्रामध्ये उच्च पदावर काम करीत आहेत. आत्तापर्यंत आमच्या संस्थेला वेगळ्या प्रकारच्या किंवा वेगळ्या राज्यस्तरीय पुरस्कारांना सन्मानित करण्यात आलेलं आहे आणि यावर्षी महाराष्ट्र नॉलेज कॉर्पोरेशन म्हणजेच एम के सी एलचा बेस्ट परफॉर्मिंग सेंटरचा पुरस्कार हा आमच्या संस्थेला आमच्या संस्थेच्या रौप्य महोत्सवामध्ये वर्षामध्ये मिळणं हे आमच्यासाठी खूपच आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. यामध्ये सर्व आमचे विद्यार्थी असतील, पालकवर्ग असतील, हितचिंतक असतील आणि याशिवाय आमच्यासोबत काम करणारे आमचे सहकारी, या सगळ्यांचा खूप मोलाचा वाटा आहे. भविष्यामध्ये सुद्धा आपण अशाच प्रकारचं योगदान, अशाच प्रकारचं सहकार्य आमच्या संस्थेला कराल अशी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.